Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीची सुंदरता ही ब्लाऊजमुळे आणखीन खुलून येते. जर साडीवरील ब्लाऊज हा सुंदर असेल तर साडीही तितकीच सुंदर आणि छान दिसते. कारण साडी कितीही महागडी असली आणि त्यावरील ब्लाऊज हा चांगला नसेल तर साडीला देखील हवा तसा लुक येत नाही. सध्या साडीसोबत साडीच्या सेम रंगाचा किंवा रनिंग ब्लाऊज घालण्याऐवजी साडीसोबत कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज घालण्याची जास्त फॅशन पाहायला मिळते. साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालायचा फायदा असा आहे की एकच ब्लाऊज आपण अनेक साड्यांवर पेअर करून वापरू शकतो. त्यामुळे प्रत्येक साडीवर मॅचिंग ब्लाऊज घालण्याची गरज भासत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये असे 3 3D blouse पाहणार आहोत जे तुम्ही अनेक साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. नंबर 1, सध्या असे ब्युटिफुल हँड आरी वर्कचे फॅन्सी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. प्युअर सिल्क फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज असल्याने सॉफ्ट आहेत. अगदी सिंपल प्लेन पार्टीवेअर साड्यांपासून ब्रायडल वेअर, काठपदर साड्यांसोबत असे ब्लाऊज तुम्ही पेअर करून वापरू शकता. असे रेडीमेड आरीवर्कचे ब्लाऊज विकत घेण्याचा आणखीन एक फायदा म्हणजे पैसेही वाचतात आणि अनेक साड्यांसोबत हा ब्लाऊज पेअर करून वापरता येतो. आणि ही रेडीमेड आरीवर्कचे ब्लाऊज तुम्ही फक्त 1300-1400 रुपयांमध्ये खरेदी करू शकता. नंबर 2, सध्या असे ब्युटिफुल जॉर्जेटचे हेवी वर्कचे ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीमध्ये मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही साडीसोबत असे ब्लाऊज पेअर करून वापरू शकता. या ब्लाऊजच्या स्लीव्ज फॅन्सी फ्रिल स्टाईलच्या आहेत, त्यामुळे या ब्लाऊजला स्टायलिश लुक आलेला आहे. हेवी एम्ब्रॉयडरी वर्क आणि सेक्विन वर्कमध्ये हा ब्लाऊज खूपच स्टनिंग आणि गॉर्जियस दिसतो. सिंपल साडीतही हा ब्लाऊज लुक खुलवेल अशा पॅटर्नचा आहे. या ब्लाऊजची किंमत 750 रुपये आहे. नंबर 3, सध्या असे ब्युटिफुल मिरर वर्कचे सिल्कचे ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. पार्टीवेअर डिझायनर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही पेअर करून वापरू शकता. मल्टी कलर थ्रेड वर्कमुळे या ब्लाऊजला खूपच सुंदर लुक मिळालेला आहे. मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही असे डिझायनर फॅन्सी स्लीवलेस पॅटर्नचे ब्लाऊज ट्राय करू शकता किंवा याला स्लीव्ज देखील अटॅच करून घेऊ शकता. या ब्लाऊजची किंमत 450 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये दाखवलेले तिन्ही ब्लाऊज हे सध्या खूपच मागणीत आहेत. अतिशय सुंदर, ट्रेंडी आणि फॅन्सी दिसतात आणि सर्व साड्यांसोबत मॅच करून वापरता येतात. अशा पॅटर्नचे रेडीमेड ब्लाऊज तुमच्याकडे असतील तर प्रत्येक साडीवर तुम्हाला ब्लाऊज शिवून घेण्याची गरज भासत नाही. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या बांगड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.